सुनबाई, हे काय? तू तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याच्या चपातीवर तूप का लावत आहेस? तसेही आजकाल तुझ्या नवऱ्याचे काम काही ठीक चालत नाही. जर तुम्ही लोक वेगळे राहिले असतात तर काय तुमच्याकडे तूप खाण्या एवढे पैसे असते का? आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकताच मालिनीचे हात जागीच थांबले. तेव्हा रोशन सुद्धा जेवत असताना आपल्या आईकडे पाहू लागला आणि म्हणाला, काय झाले आई? तुझ्या राज्यामध्ये काय मी थोडेसे तूप सुद्धा खाऊ शकत नाही का? शेवटी आम्ही तुझेच मुलगा आणि सून आहोत ना. तुझ्यासाठी आम्ही एवढे करतो तर तू घरात आम्हाला तूप सुद्धा खाऊ देणार नाहीस का? रोशन तर आपल्या आईला मस्करीच्या मूडमध्ये बोलत होता, पण त्याच्या आईला सावित्रीताईंना खूप राग आला, कारण सावित्रीताईंच्या मनात खूप दिवसापासून ही गोष्ट दडून होती की त्यांचा मुलगा काही चांगली कमाई करत नाही आहे, तो आपल्याच संपत्तीवर ऐशो आराम करत आहे. खरं तर गोष्ट अशी होती की रोशनला चांगली नोकरी मिळत नव्हती, म्हणून त्यांनी स्वतः मोटरसायकल रिपेअरिंगचे एक दुकान उघडले होते. परंतु दुकान नवीन होते, त्यामुळे त्याच्या दुकानात जास्त गिराईक येत नव्हते. पण रोशनच्या आईला सावित्रीताईंना असे वाटत होते की रोशन मुद्दामहून कोणते चांगले काम करत नाही, कारण त्याला आपल्या आईच्या पैशांवर बसून खाण्याची सवय झाली आहे. म्हणून त्या रागातच म्हणाल्या, हा मग काय झाले, सुनबाई चपाती भाजून देते आणि तू बाहेर थोडे काम करतोस, एवढं करून तू माझ्यावर असे कोणते मोठे उपकार करतोस? त्यावर रोशन म्हणाला, आई उगाचच माझं तोंड उघडायला लावू नकोस. जेव्हापासून माझी बायको या घरात आली आहे तेव्हापासून तू घरातील जुन्या नोकरांना सुद्धा काढून टाकले आहेस. माझी बायको तेव्हापासून घरातील सर्व कामे सांभाळत आहे, पण तरी सुद्धा आम्ही दोघांनी कधी तुझ्याकडे तक्रार केली का? तेव्हा सावित्रीबाई रागातच म्हणाल्या, अरे तुझी काही तक्रार असेल तर बोल, मी तुम्हा दोघांना घरातून बाहेर काढते आणि पुन्हा नोकरांना कामावर बोलवून घेते. पण तुमचे आयुष्य असे ऐशो आरामाचे राहील का? सुनबाई, मी तुझ्या जागी एखादी कामवाली ठेवून आरामात राहू शकते. माझ्यासाठी लागणाऱ्या चपात्या ती कामवाली बनवेल. माझ्याकडे ना संपत्तीची कमी आहे ना राहण्यासाठी घराची. तुम्ही लोक माझ्या घरातून निघून जा. तेव्हा रोशन हैराण होऊन म्हणाला, आई तू हे काय बोलत आहेस? हे सर्व माझे नाही आहे का? तुझे दुसरे कोणी मूल आहे का ज्याला तू हे सर्व देऊ इच्छितेस, त्यामुळे तू अशी बोलत आहेस? त्यावर सावित्रीताई रागातच म्हणाल्या, तू एक शब्द बोलू नकोस, शांत राहा. एकतर तुला चांगली नोकरी मिळत नाही, एवढ्या कमी कमाईमध्ये तुझे खर्च कसे चालत आहेत हा तू कधी विचार केलास का? तुझ्या अर्ध्यापेक्षा जास्त खर्च तर मीच उचलते, तरी सुद्धा तू केलीसच ना एखाद्या लालची मुलाप्रमाणे गोष्ट. तुझी नजर सुद्धा माझ्या पैशांवरच आहे, म्हणूनच तू असे म्हणत आहेस की हे सर्व काही आहे ते तुझंच आहे, पण हे सर्व काही तुझे नाही तर माझे आहे, समजलास? जर तुझा थोडा सुद्धा स्वाभिमान जागृत असेल ना तर निघून जा माझ्या घरातून आणि स्वतःच्या हिमतीवर जगून दाखव. माझ्या तुकड्यांवर जगून तू आज एवढा मोठा झाला आहेस. मी तुझे पालनपोषण करून तुझ्यावर किती मोठे उपकार केले आहेत, तरी सुद्धा तू माझ्यावर प्रेम करत नाहीस. तुझं लक्ष फक्त माझ्या संपत्तीवर आहे. आपल्या आईचे असे बोलणे ऐकून रोशन स्तब्धच झाला. त्याच्या मनाला आपल्या आईचे असे बोलणे खूप लागले. त्यानंतर त्याचा कंठ दाटून आला आणि तो भरलेल्या गळ्याने म्हणाला, आई, हे तू काय बोलत आहेस? तू माझं पालनपोषण करून माझ्यावर उपकार केले आहेस? हे बोलता बोलता रोशनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तरीही तो रडतच म्हणाला, आई, आता माझे काम काही ठीक चालत नाही. मी तर प्रामाणिकपणे आणि इमानदारीने काम करतो, तरी सुद्धा चांग काम चांगले चालत नाही. परंतु याचा अर्थ असा नाही ना की मी तुझ्या संपत्तीचा लालची आहे. मला मान्य आहे की तू घरातील खर्चांमध्ये मला हातभार लावतेस, पण हे घर, हे कुटुंब सर्व काही आपलेच आहे ना आई. लक्षात ठेव आई, जोपर्यंत मूठ बंद असते ना तोपर्यंत माणूस प्रगती करू शकतो. उघडलेली मूठ काहीच कामाची राहत नाही. त्यावर सावित्रीताई रागातच म्हणाल्या, अरे बाळा, उपाशी पोटातून खूप मोठमोठ्या गोष्टी बाहेर पडतात. जेव्हा पैसे खिशात असतात ना तेव्हा समजते की कोण किती लालची आहे. तू सुद्धा फक्त माझ्या संपत्तीचा लालची आहेस, म्हणून या सर्व गोष्टी गोल गोल फिरवून तू स्वतःचे तोंड चालवत आहेस. जर तू थोडा सुद्धा खुद्दार असतास ना तर माझे एवढे बोलणे ऐकून तू कधीच घराबाहेर पडला असतास. तू या घरात थांबलाच नसतास. आपल्या आईचे हे बोलणे ऐकून रोशनच्या पायाखालची जमीन सरकून गेली होती. रोशन म्हणू लागला, आई, मी लहानपणापासून तुझ्या तुझी पूजा करतो, पण मला हे नव्हतं माहीत की तुला तुझ्या संपत्तीचा एवढा अहंकार आहे. आई, तुझा हाच अहंकार एक दिवस आई मुलाचे नाते धुळीस मिळवेल. ठीक आहे आई, तुला जर एवढेच वाटते तर मी माझ्या बायकोला घेऊन हे घर सोडून निघून जातो. तुला आमचा खर्च उचलण्याची काहीच गरज नाही आहे. आम्ही मला मिळणाऱ्या कमी पैशामध्ये सुद्धा आमचे आयुष्य जगू. पण आई, तू माझ्या आणि माझ्या बायकोच्या मनावर जे घाव घातले आहेस ना ते घाव कदाचित कधीच भरून येणार नाही. एवढं बोलून रोशन आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत आपल्या रूममध्ये गेला आणि आपले कपडे घेऊन आपल्या बायकोसोबत कायमचा त्या घराबाहेर पडला. जेव्हा आपला मुलगा आणि सून घराबाहेर पडले तेव्हा सावित्रीताई खूपच खुश झाल्या. त्या विचार करू लागल्या, हे दोघेही फुकटचे बसून माझ्या पैशावर मजा मारत होते. आता ह्यांना साखर डाळीचा भाव समजेल. त्यानंतर सावित्रीताईंनी आपल्या घराची साफसफाई करण्यासाठी जुन्या कामवालीला पुन्हा बोलवून घेतली, तर अजून एक जेवण बनवण्यासाठी त्यांनी बाई ठेवली होती. आता सावित्रीताई आरामात त्या घरात राहू लागल्या होत्या. कधी कधी त्या आपल्या मैत्रिणींबरोबर फिरायला जायच्या, तर कधी आपल्या मैत्रिणींना स्वतःच्या घरी पार्टीसाठी बोलवत असायच्या.
त्या अगदी आनंदाने आयुष्य आरामात जीवन जगत होत्या, कारण त्यांना असे वाटत होते की आपल्याकडे पैसा आहे म्हणजे सर्वात सुखी आपणच आहोत, आपल्याला कोणाचीही गरज नाही आहे. हळूहळू सावित्रीताईंनी आपल्या घरी काम करणाऱ्यासाठी येणाऱ्या कामवाल्या महिलेकडे जास्त लक्ष देणे सोडून दिले. त्या खूपच आळशी झाल्या होत्या आणि दिवसभर मोबाईल बघत असायच्या. त्यांच्या आळशीपणाचा आणि लक्ष न देण्याचा फायदा आता त्यांच्या घरातील कामवाल्या महिला घेऊ लागल्या होत्या. बाजारातून राशन घेऊन आल्यावर कमी पैसे परत करणे, त्यानंतर प्रत्येक हिशोबात गडबड करू लागल्या होत्या. आता त्यांना सवय झाली होती, त्यामुळे कधी कधी तर त्या सावित्रीताईंच्या घरातील वस्तू चोरून विकायला लागल्या होत्या. एकदा सावित्रीबाईंना त्यांचा किमती घड्याळ सापडत नव्हता, त्यामुळे त्या खूपच परेशान होऊन गेल्या होत्या. खूप शोधल्यानंतर सुद्धा त्यांना तो घड्याळ मिळाला नाही. तेव्हा मात्र सावित्रीताईंना त्यांच्या घरात काम करणाऱ्या कामवाल्या महिलांवर संशय येऊ लागला. पण तरीही सावित्रीताईंनी त्यांना असे दाखवले की आपल्याला काहीच फरक पडत नाही, त्या अजूनही तशाच आळशी आणि कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. पण नकळतपणे सावित्रीताई आपल्या कामवाल्या महिलांवर नजर ठेवू लागल्या होत्या. तेव्हा एक दिवस रात्री एका कामवाल्या महिलेला सावित्रीताईंनी त्यांच्या पर्समधून पैसे काढताना रंगेहात पकडली होती. तेव्हा सावित्रीताई त्या कामवालीवर ओरडू लागल्या आणि म्हणाल्या, मी पोलिसांना फोन करते. तेव्हा इतर कामवाल्या महिला सुद्धा त्यांचा आवाज ऐकून सावित्रीताईंच्या रूममध्ये आल्या. त्यावेळी त्या सर्वजणींना असे वाटू लागले की एक पकडली गेली तर आपण सर्वजणी पकडल्या जाऊ. त्यामुळे त्या सर्व कामवाल्या महिला एकमेकींना डोळ्यांनी इशारा करून सावित्रीताईंना मारण्याचे ठरवतात. म्हणून एक कामवाली महिला बाजूच्या टेबलवर असलेली फुलदाणी उचलून सावित्रीताईंच्या डोक्यावर मारते. तेव्हा सावित्रीताई खाली कोसळतात. त्यानंतर त्या सर्व जणींनी सावित्रीताईंची तिजोरी उघडून त्यातील पैसे आणि सोने नाणे काढून घेतात. त्यांना सर्व जणींना असेच वाटत असते की सावित्रीताईंचा जीव जावा, म्हणजे त्या पोलिसांना सांगतील की घरात चोर घुसले होते आणि ते सर्व सामान चोरून घेऊन गेले, त्यांनीच सावित्रीताईंवर हल्ला केला. आता सावित्रीताई बेशुद्ध झाल्या होत्या. त्या कामवाल्या महिला म्हणजे कोणी मोठ्या दरोडेखोर नव्हत्या, त्यामुळे त्या खूपच घाबरल्या आणि त्यांना असे वाटले की सावित्रीताई काही हालचाल करत नाहीत याचा अर्थ त्यांचा जीव गेला आहे. त्यामुळे त्या महिला सर्व सामान घेऊन विचार करू लागल्या की आपल्याला तिजोरीतील जे पैसे आणि सोने मिळाले आहे त्याचं काय करूया. मग सर्वजणी विचार करू लागल्या, जर पोलीस आले तर ते आपण राहत असलेल्या रूमची सुद्धा तपासणी करतील. म्हणून त्यांनी सर्व पैसे आणि दागिने बंगल्याच्या मागे असणाऱ्या आंब्याच्या झाडाखाली लपवून ठेवले. त्यानंतर त्या विचार करू लागल्या की सकाळी उठल्यानंतर आपल्यापैकी कोणी सावित्रीताईंच्या रूममध्ये झाडू मारण्यासाठी जाईल तेव्हा ती आरडाओरडा करेल, मग आपण सर्वजणी एकत्र येऊ. सावित्रीताईंचा तर आता मृत्यू झाला आहे, त्यामुळे हे प्रकरण तिथे शांत होऊन जाईल. त्यानंतर आपण मिळालेले पैसे आणि सोने आपापसात वाटून घेऊ असा विचार करून सर्वजणी आपापल्या रूममध्ये जाऊन झोपल्या.
सकाळ झाल्यानंतर सर्वात अगोदर कमलाबाई झाडू हातात घेऊन सावित्रीताईंच्या रूमच्या दरवाज्यात पोहोचली. तेव्हा समोरील दृश्य पाहून ती स्तब्ध झाली, कारण तिच्या मालकीनबाई म्हणजे सावित्रीताई रूममध्ये नव्हत्या. तेवढ्यातच मालिनी रूममध्ये आली. मालिनींना पाहून कमलाबाई खूपच हैराण होऊन म्हणाल्या, छोट्या मालकीनबाई तुम्ही इथे कशा? खरं तर कमलाबाईला काही समजतच नव्हते की इथे नक्की काय घडत आहे. मालिनी म्हणाली, कमलाबाई आईंचे काही कपडे आणि त्यांच्या मेडिकल फाईल घेण्यासाठी आली आहे. आई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. हे ऐकून कमलाबाई हैराण झाली आणि म्हणाली, का, काय झाले? त्यावर मालिनी म्हणाली, माहित नाही इथे काय झाले होते. काल रात्री शेजारी राहणाऱ्या मधुरा काकींचा फोन आला होता. त्या त्यांच्या गॅलरीमध्ये जेवण झाल्यानंतर शतपावली करत होत्या, तेव्हा त्यांनी खिडकीतून पाहिले की आई जमिनीवर पडल्या आहेत. कदाचित त्यांचा बीपी कमी झाला असेल म्हणून त्यांना चक्कर आली असेल. रोशन काही कामानिमित्त घराबाहेरच पडला होता, म्हणून तो लगेचच घरी आला आणि आईंना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. हॉस्पिटलमधून रो रोशनने मला फोन करून आईंचे काही कपडे आणि डॉक्टरच्या फाईल्स घेऊन हॉस्पिटलमध्ये येण्यास सांगितलं आहे, म्हणूनच मी इथे आली आहे. मालिनीचे हे बोलणे ऐकून कमलाबाईंचे हातपाय थरथरू लागले. आता काय होणार? जेव्हा मालिनी घरातून बाहेर पडली तेव्हा कमलाबाईंनी लगेचच इतर कामवाल्या महिलांना जाऊन सर्व काही सांगितले. तेव्हा त्या विचार करू लागल्या की आता आपल्याला इथून पळून जावे लागेल, नाहीतर मालकीनबाई सर्वांना सांगतील की आपण त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता. त्या सर्वजणी प्लॅनिंग करून रेल्वे स्टेशनवर पोहोचल्या, परंतु त्यांनी पाहिले तर पोलीस अगोदरच तिथे त्यांचा शोध घेत होते. त्या सर्वजणी पोलिसांना पाहून खूपच घाबरल्या आणि त्या तिकडून बस डेपोकडे पळू लागल्या, परंतु पोलीस तिथेही त्यांची चौकशी करत होते. त्यामुळे खूप घाबरलेल्या अवस्थेत आपले तोंड लपवत त्या तिथूनही पळून जाण्याचा प्रयत्न करत होत्या. तेवढ्यातच एका हवालदाराने त्यांना पाहिलं. मग पोलिसांची टीम पूर्ण टीम येऊन त्या सर्वजणींना पोलिसांनी अटक केली. पोलीस त्या सर्वजणींना पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर महिला पोलिसांनी त्यांची चांगली धुलाई केल्यानंतर त्यांच्याकडून सर्व सत्य आणि त्यांनी केलेल्या गुन्ह्यांची कबुली त्यांच्याच तोंडून कबूल करून घेतली. मग पोलीस म्हणाले, तुम्ही स्वतःला खूप चालाक समजत होतात का? आम्ही सर्वात अगोदर बंगल्यावर जाऊन तुमच्या रूम चेक केल्या, सर्व रूम बंद होत्या. त्यानंतर पूर्ण शहरामध्ये आम्ही तुम्हाला शोधू लागलो. सावित्रीताईंना शुद्ध आल्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलात. आता त्या सर्वजणी पोलिसांच्या ताब्यात आल्या होत्या. तर इकडे सावित्रीताईंच्या अहंकाराचा सुद्धा पारा कमालीचा उतरला होता, कारण त्यांना खूपच अहंकार होता की आपल्याकडे पैसे आहेत, त्यामुळे आपण घरात काम करण्यासाठी माणसे ठेवून आपले आयुष्य आरामात जगू शकू. पण त्यांना आज या गोष्टीची जाणीव झाली होती की फक्त पैसे असून काम चालत नाही, कारण आजकाल बाहेरच्या कोणत्याच व्यक्तीवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. हे सावित्रीताईंच्या सुद्धा लक्षात आले होते. आता रोशन खूपच दुःखी स्वरात म्हणाला, आई, तुझ्याकडे पैसे असल्यामुळे तू खूप नोकर चाकर ठेवू शकतेस, पण मी तुझा मुलगा आहे, त्यामुळे मी एक मुलगा या नात्याने प्रामाणिकपणे तुझी काळजी घेऊ शकतो.
तेवढी काळजी तू पैशाने ठेवलेला नोकर करू शकत नाही. मग रोशन मालिनीकडे पाहत म्हणाला, आई, ही तुझी सून आहे. ती नेहमीच तुझा मान सन्मान करत आली आहे. ती दिवस रात्र तुझी सेवा करत होती. तशी सेवा कोणताही नोकर करू शकत नाही. आई, अजूनही तुझ्या लक्षात येत नसेल तर तू पैशांच्या जोरावर स्वतःची सेवा करून घे. एवढं बोलून रोशन तिथून जाऊ लागला. तेव्हा सावित्रीताई रोशन समोर हात जोडून म्हणाल्या, बाळा, आपल्या आईला अशा अवस्थेमध्ये एकटीला सोडून तू जाणार? मला माफ कर बाळा. तुला दिसत नाही का माझी काय अवस्था झाली आहे? आता मी असे इमानदार नोकर कुठून आणू जे लाखो रुपये घेऊन सुद्धा इमानदारीने काम करतीलच याचा काही नेम नाही. नाही बाळा नाही, मला आता नोकऱ्यांच्या भरोशावर माझे आयुष्य जगायचे नाही. मला आता माझ्या मुलाबरोबर आणि सुनेबरोबरच राहायचे आहे. मी माझ्या संपत्तीच्या अहंकारात आपल्या जवळच्या माणसांनाच विसरून गेली होती. मी संपत्तीला सर्व काही समजत होते, पण आज मला समजले आहे की संपत्ती आपला जीव वाचून सुद्धा शकते आणि आपला जीव सुद्धा घेऊ शकते. संपत्तीचे लालची लोक या जगात फिरत आहेत. ते समोरच्याचा जीव सुद्धा घेऊन संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण तुम्ही तर माझी मुले आहात, त्यामुळे तुम्ही माझ्या बरोबर असे थोडीच करणार आहात. असे बोलता बोलता सावित्रीताई रडू लागल्या होत्या. तेव्हा त्यांची सून मालिनी त्यांच्या जवळ जाऊन बसली आणि म्हणाली, आई, आम्ही तुम्हाला एकटीला सोडून कुठेही जाणार नाही. मी नेहमी तुमच्या सोबत राहील, परंतु तुम्ही मला लालची तर समजणार नाही ना? तेव्हा सावित्रीताई प्रेमाने आपल्या सुनेचा कान खेचत म्हणाल्या, अच्छा, आता तू सुद्धा माझी मस्करी करायला लागलीस? नाही बाळा नाही, मी तुला कधीच लालची समजणार नाही. एवढे बोलून सावित्रीताईंनी आपल्या सुनेला घट्ट मिठी मारली. तेव्हा रोशनच्या डोळ्यात सुद्धा आनंदाश्रू आले आणि चेहऱ्यावर स्मित हास्य होते, कारण शेवटी त्याच्या आईच्या अहंकाराचा शेवट झाला होता. त्यामुळेच त्याची आई आज त्याला परत मिळाली होती. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माणसाच्या जीवनात अहंकार आला की रक्ताची नाती सुद्धा तुटायला वेळ लागत नाही. हेच या कथेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.